मग ते जे सर्व सुख आहे ना, तर ते आतमध्येच आहे आणि ते फक्त भक्तांनाच लुटता येतं. आणि म्हणून वडिलांनी खूप विचारावं. शेवटी वडील एके दिवशी रागारागाने विचारतात, सांग तुझा देव या खांबात पण आहे का?
दुर्जन तो लात मारी खांबावरी, दुर्जन तो लात मारी खांबावरी, दुर्जन तो लात मारी खांबावरी, दुर्जन तो लात मारी खांबावरी.
दुर्जन तो लात मारी खांबावरी, दुर्जन तो लात मारी खांबावरी, दुर्जन तो लात मारी खांबावरी, दुर्जन तो लात मारी खांबावरी.
कंदी नर हरी प्रगटला, कंदी नर हरी प्रगटला, हरी जाऊनी आडवा तो घेतला, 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 हरी जाऊनी आडवा तो घेतला.
आणि त्याही पलीकडे हाके सरशी उडी घालून या.
घालोनिया स्तंभ फोडी.
मग सांगा, हाका मारल्या बरोबर त्या खांबातून प्रकट झाला. मग आता तुम्ही पण सांगा, अनुग्रह घेऊन बरेच दिवस झाले बऱ्याच लोकांना, लाकडाच्या खांबामध्ये देव आहे का नाही?
आहे
त्यांना सांगू द्या ना, आहे का?
नाही.
अनुभवाला आला का नाही? लाकडाच्या खांबात देव आहे का नाही? कारण देव कशाला म्हणतात हे कळलं जर नाही तर अख्खं आयुष्यभर जरी माळ गळ्यात ठेवली तरी कळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आप तेज वायू पाणी, आप तेज वायू पाणी आणि आकाश, हे जे पाच तत्व आहेत, या पाच तत्वांपासून जग बनलेलं आहे. हा पिंड सुद्धा त्याच्यापासूनच बनलेला आहे. पिंडातही तेच आहे आणि ब्रह्मांडातही तेच आहे.
पिंड देह स्थिती ब्रह्मांडी पसारा, पिंड देह स्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविण सारा व्यर्थ भ्रम,
जे पिंडात आहेत तेच ब्रह्मांडात आहे. हे पिंड आहे. दहाव्याला नुसतं भाताचं पिंड करून चालणार नाही. हे पिंड दान करायचंय सद्गुरूंना. ज्या दिवशी सद्गुरूंना हे चरणावरती तुम्ही दान करता त्याच दिवशी आपलं सगळं संपलेलं आहे. पिंडदान त्याच दिवशी झालेलं आहे त्या व्यक्तीचं. अभंग भरपूर लिहून ठेवले tukaram_maharaj. मग विचार करा, हा पिंड ज्या दिवशी अर्पण केला, हा पंचमहाभूताचा पिंड आहे. आप, तेज, वायू, पाणी, पृथ्वी आणि आकाश या पाच तत्वाचं हे निसर्ग बनलेला आहे आणि तेच ओतप्रोत भरलेलं आहे आणि त्याच्यापासूनच हे शरीर बनलेलं आहे सर्वांचं. मग याच्यामध्ये जो अग्नी नावाचं तत्व आहे, अग्नी आहे म्हणूनच आपल्याला भूक लागते ना. पाणी तत्व आहे नाही का, जल तत्व आहे म्हणजे पृथ्वी तत्व आहे, वायू तत्व आहे, सगळं आहे. आणि हेच तत्व बाहेर पण आहेत. मग त्या लाकडामध्ये आपण जे म्हटलेलं की देव आहे का, लोक डोक्याला खाजवत बसतील, रात्रभर विचार करतील, लाकडाच्या खांबात कुठं देव आहे का? आणि देव का असा दिसतो का? असा आकाराचा दिसणार नाही की ज्याला हात पाय नाक कान डोळे. हे ज्ञान वाढवायचे, त्याच्यासाठी चिंतनाची गरज आहे. रात्रंदिवस चिंतन वाढवायचंय. तात्पुरता विचार करून उपयोग होणार नाही. शेवटपर्यंत त्या ज्ञानातून विज्ञानापर्यंत जाईपर्यंत चिंतन करायचंय. मग विचार करा की त्या खांबामध्ये देव नाही का? देव म्हणजे काय की तो लाकडाचा जो खांब आहे त्याला जर पेटवलं तर तो पेटणार नाही का? लाकूड आहे ना, ते पेटणार नाही का? म्हणजे त्याच्यामध्ये अग्नितत्व नाही का? म्हणून त्याला देव म्हटलेला आहे. गोष्ट सांगणाऱ्यांनी सांगितली, पण दृष्टांताचा सिद्धांत माहित पाहिजे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय.
साधूचे संगती तरुणी पाय.
संतांच्या संगतीत राहिल्याशिवाय तुम्हाला दृष्टांताचा सिद्धांत कळणार नाही. पाणी तत्व आहे.
जा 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 तुम्ही झटकारे, जा जा
जा जा जा तुम्ही झटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे.
जाऊन गुरुपदी लटकारे.
सोहम नामाचा घेऊन गुटका, तेव्हाच होईल सुटका.
राम नामाचा घेऊन गुटका, तेव्हाच होईल सुटका.
ए जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे.
जाऊन गुरुपदी लटकारे.
सोहम नामाचा घेऊन गुटका, तेव्हाच होईल.
तुम्ही गुटका तेव्हाच होईल सुटका रे.
ओ सोहम नामाचा.
राम नामाचा घ्या तुम्ही गुटका, तेव्हाच होईल सुटका रे.
जय हो.
मग ज्या वेळेला तुम्ही त्यांच्या सानिध्यात राहता तर तुम्हाला संरक्षण कवच मिळेल. बाबांचे एक एक शब्द इतके प्रभावी आहेत, पण जोपर्यंत तुम्ही त्या सानिध्यात जाणार नाही तोपर्यंत ते तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. सतत चिंतन केलं तर तुमच्या पुढे एक संरक्षण कवच तयार होतं. आपण रामायणाच्या सिरियलमध्ये पाहिलं असेल, भागवत याच्या सिरियलमध्ये पाहिलं असेल, रामायण आणि महाभारत, की ज्या वेळेला तो बाण मारला जातो तो बाण फक्त इथपर्यंतच जातो. ते संरक्षण कवच म्हणतात. इथून तर ह्या एरियामध्ये आपल्याला धक्का नाही लागला पाहिजे कोणाचा, कोणी काही करू द्या. मग विचार करा की ते कवच आपल्याला तयार करण्यासाठी सतत नामाची तयारी पाहिजे, आपल्या सतत नामस्मरण पाहिजे. आणि ते प्रल्हादाचं चालू होतं आणि म्हणून वडिलांचं त्याच्यावरती काही चालत नव्हतं. खांबामध्ये भगवंताने अवतार घेतला आणि लगेच तसं पाहायला गेलं तर हिरण्यकश्यपूला वर मिळालेला होता. प्रल्हादाच्या वडिलांचं नाव हिरण्यकश्यपू, त्याच्या आईचं नाव कयाधू. परंतु ज्या वेळेला ती कयाधू गरोदर असते त्यावेळेला हिरण्यकश्यपू राक्षस कुळातला, आणि म्हणून तो म्हणतो, त्याला कळालेलं असतं की हिच्या पोटी एक भक्त जन्माला येणार आहे आणि तो असा भक्त जन्मात जन्माला येणार आहे की तो जगविख्यात भक्त असणार आहे. आणि अगोदर कल्यामुळे त्या राक्षसाला वाईट वाटतं हिरण्यकश्यपूला, आणि मग तो म्हणतो की हिचाच नाश करून टाकला तर, आणि म्हणून तिला जंगलामध्ये मारून टाकायचा बेत करतो. लोकांना पाठवतो, सेवकांना, ते जंगलामध्ये घेऊन जातात आणि तिला मारणार. तेवढ्याच समोरून नारद मुनी येतात आणि नारद मुनी म्हणतात की स्त्रीची हत्या करणं घोर पातक आहे आणि म्हणून तिला मारू देत नाही. आणि ते सांगतात, ते स्वतःच्या ताब्यात त्या स्त्रीला घेतात, आपल्या आश्रमावरती नेतात. तिथे गेल्यानंतर ते नुसतं खाऊ पिऊ घालणं, साडी चोळी हे धंदे नव्हते पूर्वी. तिला नेल्यानंतर त्यांच्या कुटीमध्ये नेलं आणि पहिल्यांदा तिला अनुग्रह दिला, तिच्या मस्तकावरती हात ठेवला, लावून हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करावी, आणि अनुग्रह दिला आणि तिला नामचिंतन करायला बसवलं. आणि ते नामचिंतन इतकं वाढत गेलं आणि ते संस्कार त्या गर्भावरती झाले. आणि म्हणून ते आतलं मूल सुद्धा भगवंताचं नामचिंतन करू लागलं. आणि आजही तो अनुभव जसाच्या तसा आहे, आजही तो अनुभव जसाच्या तसा आहे. त्याला गर्भसंस्कार म्हणतात. आणि त्यानंतर मग ते मूल ज्या वेळेला जन्माला आलं, ते जन्माला आल्यापासूनच नारायण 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 असा जप करत होतं. आणि ते वडिलांना खपत नव्हतं. आणि वडील राक्षस कुळातले होते म्हणून ते त्याला मारायला लागले, सगळे प्रकार केले. आणि त्यानंतर ज्या वेळेला त्या खांबामधून भगवंतांनी अवतार घेतला त्यावेळेला मात्र संपलेलं होतं, कारण भक्ताचा छळ देव पाहू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर हिरण्यकश्यपूला असं वरदान मिळालेलं होतं की त्याला कोणाच्याही हातून मरण येणार नाही.
माणसाकडून नाही, पशुकडून नाही, शस्त्राने नाही, अस्त्राने नाही, घरात नाही, दारात नाही, सकाळी नाही, रात्री नाही. मग या सगळ्या योजना बाजूला करून भगवंताला त्याला मारून टाकावं लागलं. घरात नाही, दारात नाही म्हणून उमऱ्यामध्ये नेलं. लक्षात ठेवा हे सगळे उदाहरणं. घरात नाही, दारात नाही म्हणून उमऱ्यामध्ये नेलं, अस्त्राने नाही.
प्रल्हाद तारले नरसिंह झाला, भक्त तारण्यासी प्रभू दुष्ट मारी गेला, भक्त तारण्यासी प्रभू दुष्ट मारी गेला. आता तरी एक वेळा, आता तरी एक वेळा देवा मला पावरे, पंढरीचा पांडुरंगा वेगी तुझी धाव, पंढरीचा पांडुरंगा वेगी तुझी धाव, पंढरीचा पांडुरंगा पंढरीचा पांडुरंगा वेगी तुझी धाव.
मग त्याला मृत्यू येणार नाही म्हणून सकाळ नाही, रात्री नाही, तिन्ही सांजेला अवतार घेतला. घरात नाही, दारात नाही म्हणून उमऱ्यात अवतार घेतला. आणि अस्त्राने नाही, शस्त्राने नाही म्हणून वाघ नख परिधान केली आणि त्याच्या वडिलांना मांडीवरती घेतलं त्या हिरण्यकश्यपूला आणि वाघ नखाने फाडून टाकलं आणि मारून टाकलं. असा मृत्यू दिला. किती वरदान मिळव तू, पण शेवटी तुझा नाश आहेच आहे. नाश कोणाला चुकलेला नाहीये. आणि त्याचा नाश केला आणि आपल्या भक्ताला त्याच्या संकटातून मोकळं केलं. कारण भक्ताला त्रास दिलेला देवाला आवडत नाही. पण कोणत्या भक्ताला? सदा नाम घोष
सदा नाम घोष करू हरिकथा, सदा नाम घोष करू हरिकथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरिकथा, सदा नाम घोष करू हरिकथा.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान,
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, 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 सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आणि तोच माणूस फक्त जगामध्ये सुखी राहू शकतो की सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. चित्ताला समाधान मिळायला पाहिजे, कारण चिंतन हा विषय चित्ताचा आहे, इंद्रियांचा नाही. बरेच लोक इंद्रियांनी भजन करतात, माळा करतात.
चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला,
चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला,
हो चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला.
चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला, चिंतन चित्ताला.
उन्मनीच्या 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 सुखात पांडुरंग भेटले, उन्मनीच्या सुखात पांडुरंग भेटले, पांडुरंग भेटले. उन्मनीच्या
चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला. आमचं चाललंय राम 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 राम, मनी पुढं मन माग, मनी पुढं मन माग, चाललाय धंदा. मनी पुढं
मन माग.
मन माग नाही का चाललंय बराबर. एकशे आठ कधी होती? हा? एकशे आठ मोजायचं चाललंय, पण तो काय म्हणतो ते त्याला माहित नाही. बरं, किती किती राम म्हणलं तरी उपयोग होणार आहे का? तुम्ही म्हणता, तुम्ही असं कसं काय म्हणता? प्रत्येक गोष्टीला पुरावे आहेत आमच्याकडं.
माला बनाई काष्ट की, माला बनाई काष्ट की, माला बनाई काष्ट की, माला बनाई काष्ट की.
अरे
मला बनाई काष्टकी, मला बनाई काष्टकी,
ओ बीच में बोया तू, ओ बीच में बोया तू, माला बनाई काष्ट की, बीच में बोया तू, माला बनाई काष्ट की, बीच में बोया
मला बनाई काष्टकी, मला बनाई काष्टकी,
माला बनाई काष्ट की, बीच में डाला सूत, माला बिचारी क्या करे जपने वाला कुपुत.
माला बिचारी क्या करे.
कबीरांचं प्रमाण आहे बरं का, आमचं नाहीये. कबीर महाराज सांगतात ते, माला बनाई काष्ट की, बीच में डाला सूत, माला बिचारी क्या करी जपने वाला कुपुत. आमचा धंदा चाललाय, संप्रदाय निघाले त्याच्यावर, चालले तर माळा जपायचे काम. आता माळा जपायला सांगितलं का हो? शब्द नीट ऐका. माळा जपायला सांगितल्या पण कोणच्या?
ज्ञानदेव मौन जपांतरी, ज्ञानदेव मौन जपांतरी.
देवा
ओ धरुणी श्रीहरी जपे सदा, ओ धरुणी श्रीहरी जपे सदा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरिपाठामध्ये म्हटलंय ज्ञानदेव मौन जपमाळ
अंतरी
धरोनी श्री हरी जपे सदा. तुम्ही हरिपाठ म्हणता का नाही? मग बोलत जा ना जरा काहीतरी, हे तर रोजच बोलता ते. हा, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी आणि धरोनी श्री हरी जपे सदा. आतला श्री हरी माळ जपायचं काम करतोय, तुम्हाला माळ जपायला सांगितलेली नाही. फक्त तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊन राहायचे, तो कुठे गेला नाही पाहिजे. लक्ष देऊन राहा गोविंदू. हा, मग माला बनाई काष्ट की बीच में डाला सूत, माला बिचारी क्या करी जपने वाला कुपूत. मग माळा अशा जपायला सांगितल्या का नाही? अर्थाचा अनर्थन भागवताच्या चिंदाड्या. हा धंदा चाललाय बरं का, भागवताच्या चिंदाड्या चालल्या. अर्थाचा अनर्थ, माळ जपायची म्हणजे काय? तुम्हाला सांगितलं ही वस्तू जपा. जपा म्हणजे काय?
सांभाळा.
सांभाळा. ही जी माळ घातली ना तुम्ही सद्गुरूंकडनं, ती पुन्हा काढू नका. ती सक्त ताकीद दिलेली असते त्यावेळेला की मेलं तरी ही माळ गळ्यातनं काढायची नाही, असा चाकू जरी फिरवला तरी काढायची नाही. असं माळ घालणाऱ्यांनी सांगितलं पाहिजे आणि काढणाऱ्यांनी काढली नाही पाहिजे. कारण एक वेळ देवाचा कोप ठीक आहे, पण संतांचा कोप ठीक नाही, लक्षात घ्या. संतांचा कोप भयानक आहे. करील वाकुडी दृष्टीत पाडील ब्रह्मांडाच्या उतरंडी. आणि अजून तेच कळलं नाही या संप्रदायातल्या लोकांना. करून जातात करायला, पण डॉक्टर म्हणले थोडं खावं लागेल, डॉक्टर म्हणले करोना आला, डॉक्टर म्हणे तुमची तब्येत खूप खराब झाली, डॉक्टर म्हणे तुम्हाला लय अशक्तपणा आला. यांनाच भेटतो असा डॉक्टर, आम्हाला भेटतच नाही.
आम्हाला अशक्तपणा येत नाही, आम्हाला कोरोना नाही, आम्हाला काहीच होत नाही. का होत नाही? अरे तारणारा तो आहे ना, त्याच्यावर जर सगळं सोपवलं, त्याच्यावर जर सगळं सोपवलं तर निश्चित तुम्हाला काही होणार नाही.
देह
कारण भगवंताने सांगितलंय, तू फक्त उभा राहा, सगळं करणारा मी आहे. मग सगळं करणारा
मागे पुढे उभा आहे सांभाळीत,
रे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा आहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
आली आघात निवाराया,
आले आघात निवाराया,
आली आघात निवाराया.
तुमच्या प्रसंगावरती मात करण्यासाठी नाम हे साधन आहे. तुम्ही कोणाकडनं तरी स्वीकारलेलं आहे, पण जामीनदाराशिवाय माळ घालणं गुन्हा आहे. जामीनदार पाहिजे तिथे. श्रीपाद बाबांचं तत्व प्रणाली आहे, शिक्षण दिलेलं आहे, ट्रेनिंग दिलेलं आहे. जोपर्यंत कोणी मध्यस्थी नसतो तोपर्यंत कोणालाही अनुग्रह देता कामा नये. म्हणून लोक टिकत नाही, म्हणून लोक माळा काढतात. जोपर्यंत मध्यस्थी नाही, मध्यस्थ्याशिवाय माळ घालायची नाही, शरण येईपर्यंत माळ घालायची नाही. भले त्यांनी दहा कीर्तन ऐकू दे, पाच वर्ष ऐकू दे, दहा वर्ष ऐकू दे, त्याला त्याच्या मरणाची भीती नाही आणि आपल्याला काय भीती पडली? त्याचं त्याला कळू दे ना, त्याला वैराग्य निर्माण होऊ दे, पश्चाताप निर्माण होऊ दे, आणि जेव्हा तो शरण येईल तेव्हाच ते सक्सेस होतो, तोपर्यंत होत नाही. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू. तो शरण आला पाहिजे की हे काय ते आम्हाला सांगा. आपलं कसं घे भाऊ माळ घालून लय चांगली असती, दारू सुट्टी घे माळ घालून, हिनी म्हणा त्याला आणि त्यांनी म्हणा त्याला, घाला ती माळ, घाला ती माळ, कोणाची टिकणार नाही. लक्षात घ्या, कधीच कोणाला आग्रह करू नका. काय घेणे त्याच्याशी तुम्हाला? आपला उद्धार आपण करायचं आणि मोकळं होऊन जायचं, सांगायचं काम करायचंय. कीर्तन प्रवचनामध्ये त्याला जेवढं ऐकायचं तेवढं तो ऐकल. असेल गरज तर शंका विचारेल, असेल गरज तर प्रश्न विचारेल, नाही तर गेला तिकडच. ज्याला भूक लागली तो ताटावर बसणारच आहे ना. हा, बळजबरीने माळा घातल्यामुळे ते टिकत नाही, बळजबरीने त्याला बोध केल्यामुळे तो टिकत नाही, त्याची चित्तशुद्धी न झाल्यामुळे तो टिकत नाही. कारण जोपर्यंत त्याचं हे मल आवरण निघून जात नाही ना, मल विक्षेप आणि आवरण, तोपर्यंत तो शुद्ध होऊ शकत नाही. हे सगळे शास्त्राचे नियम आहेत, हे पंचीकरणाचे नियम आहेत, हे आपल्याला शास्त्रांनी सांगितलेले, अमृतानुभवनी सांगितलेले आहेत. आणि आम्ही तिथपर्यंत जायचं अजून प्रयत्नच करायला तयार नाही की मल विक्षेप आवरण जायला पाहिजे, तो साधन चतुष्टय बनला पाहिजे, तरच तो तिथपर्यंत पोहोचेल, अन्यथा पोहोचणार नाही. माळ घालणं म्हणजे उपकार नाही, घालणाराही उपकार करत नाही, घालून घेणाराही उपकार करत नाही. उपकाराची भाषा कोणीच बोलायची नाही.
कारण ती त्याच्या उद्धारासाठी आहे. मग जर उद्धार आहे, त्याला सुख मिळालं पाहिजे, आनंद मिळाला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी चेतना जागृत व्हायला पाहिजे, आतली ज्योत पेटली पाहिजे, ज्ञानाचा दिवा लागला पाहिजे. आमचं अजून काहीच व्हायला तयार नाही. हा? लग्न झाल्यानंतर चार वर्ष जरी मूल नाही ना झालं तर सासूबाई तिकडं कोपऱ्यातच बसलेली असते, तरी लगेच म्हणते, भाऊ चार वर्ष झाले अजून काहीच नाही, नाही का, पाच वर्ष झाले अजून काहीच नाही. पुढचा पर्याय सांगते का सांगत नाही?
दुसरं करून घे.
हा, दुसरं करून घे, चार वर्ष झाले अजून काहीच नाही. हा, अरे वांजेशी डोहाळे होती कैसे, नाही होणार, नाही होणार. मग विचार करा की चार वर्ष जर झालं नाही तरी दुसरा सल्ला दिला जातो की दुसरी करून घे. पहिलीला नाही झालं तर दुसरी, दुसरीला नाही झालं तर तिसरी. एवढे करून नाही वंशाला दिवा मिळाला तर कोणाचं तरी मूल दत्तक घेतलं जातं, परंतु वंशाला वारस दिला जातो. एका वंशाला, या दीड दमडीच्या प्रपंचाला वारस पाहिजे. मग इथं वारस नको कोणी. अरे श्रीपाद बाबांनी सांगितलंय, पोटचे तयार करा, पोटचे तयार करा, बाहेरचे पी आणू नका. उधारीचा मामला हळूहळू बोंबला. आपल्या पोटचे तयार केले पाहिजे. सांगणारा आपलाच पाहिजे, वाजवणारा ऐकलाच पाहिजे, ऐकणारा आपलाच पाहिजे, तर उपयोग होणार आहे. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याला जर सुख पाहिजे, आनंद पाहिजे, सगळं मिळावं असं वाटतं, आनंदाने रात्रंदिवस डुलावं असं वाटतं. अरे चार रुपयाची पिली तरी तो डुलतो नाही का? हा, नशा येते का नाही?
येते ना.
ती गावरान असू द्या, गावठी असू द्या, नाही तर कोणची असू द्या, दोन रुपयामध्ये नशा आहे.